संघर्ष योद्धा मनोज जरांगे आज इथे अंतरावलीमध्ये लोक इतके आलेत. कुठं आलेत? अंतरावलीमध्ये नाही बरं का, पांडुरंग तारकच्या वावरामध्ये. का बरं? हा डुक्कर डुक्कर हा गु खाणारा जरांग्या, याचेच कार्यकर्ते कसे बरं महिलांची हेळसांड करणारे, महिलांचं शोषण करणारे आहेत? आपण बघतोय 2 दिवसापासून बीडमध्ये एका अल्पवयीन मुलीचं चार जरांग्याच्या सहकार्य केलाय. हो, मी जरांग्याचा सहकारीच म्हणेल, कारण तसे पुरावे आले तो पुढं. पण मला याही पेक्षा जास्त आश्चर्य या गोष्टीचं वाटतंय की त्याचा कार्यकर्ता आहे म्हणून त्याला पाठीशी घालतायत का? तो फरार आहे, तो फरार आहे. जरांग्याने त्याच्यावर शब्द काढला नाही. अंजली दमानिया, सुषमाबाई, कुठं गेला तो? आता नाही का? महिला मुली असुरक्षित नाहीयेत का आता महाराष्ट्रातल्या? ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीचा कुणी कार्यकर्ता असतो अत्याचार करणारा, त्यावेळेला मात्र तुमच्यात अगदी महिला जागृत होतात, तुमच्यात मध्ये अगदी सगळंच काही. अरे निदान महिलेवर ज्या वेळेला अन्याय अत्याचार होतो, स्त्रीवर, स्त्री जातीवर, त्यावेळेला तरी पक्ष जातपात बाजूला ठेवा रे. हा डुक्कर डुक्कर हा गु खाणारा जरांग्या, याचेच कार्यकर्ते कसे बरं महिलांची हेळसांड करणारे, महिलांचं शोषण करणारे आहेत? किती कार्यकर्ते आतापर्यंत दाखवून दिले मला सांगा, किती कार्यकर्ते? ह्याचेच कार्यकर्ते वारंवार निघतायत आणि त्याच्यावर कोणी <coughs> बोलायलाच तयार नाहीये. का बरं? का? अरे दुसरं जाऊ दे, हा तर म्हणतोय ना आरोप्याला जात नसते, आरोपी कुणाचा सगळा नसतो गुन्हेगार. मग आता हा तुझा सगळा आहे का? नाही, ते जे बघितलंय ना आम्ही तुझ्यासोबत जेवण करताना, तुला केक भरवताना, तुझं स्वागत करताना, अगदी शरद पवारासोबत, अगदी जयंत पाटलांसोबत, अगदी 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 काय संदीप क्षीरसागरचा तर खंदा समर्थक असतो, शिक्षण संस्था आहे ना त्याची. किती मुलींचं शोषण केलं असेल याने? एकीचं उघडकीस आलं, किती मुलींचं शोषण केलं असेल? जर CCTV footage गायब आहे त्याच्या ऑफिसमधलं किंवा ऑफिसच्या आवारातलं, याचा अर्थ किती मुलींचं शोषण याने केलेलं आहे.
का याच्यावर जरा नंग्या बोलत नाही? का बोलत नाही? अरे तो बोलेल कसा, हे उघडकीस आलं म्हणून. बाकी त्याचे तर चेले चपाटे खुलेआम महिलांची धिंड काढतायत, तो त्याच्यावर बोलत नाही, त्याच्या चेला चपाट्यांना सांगत नाही की विरोध वेगळा आणि महिलांची हेळसांड वेगळी. अजिबात आत्तापर्यंत जेव्हापासून हा लढा उभारलाय ना त्याने, खोटा लढा, समाजाला फसवण्याचा लढा जेव्हापासून त्याने उघडलाय तेव्हापासनं तो आत्ता आज तगायत कुठल्याच कार्यकर्त्यांना बोलला नाही की कुठल्याही महिला भगिनीला ट्रोल करू नका, तिला गलिच्छ बोलू नका, कधीच बोलला नाही. करा म्हणतो तो. माझ्या याच्यात बघा ना, तो माझी ज्या वेळेला पत्रकार परिषद झाली ना आणि त्याला दुसऱ्या दिवशी विचारलं तर तो बघा ना आता आमचे पण आहेत की आमचे, आता बघा आता कसे करतात आमचे, हे त्याचे शब्द आहेत. म्हणजे तो म्हणतो ट्रोल करा महिलांना, शिव्या द्या महिलांना, घाण बोला, गलिच्छ बोला, मला जी विरोध करेल ना केला तरी चालेल, हे त्याचं सांगणं आहे. त्याच्याच टीममधल्या लोकांनी सांगितलेलं आहे. त्याला काही फरक पडत नाही ताई. तो ना निर्दयी माणूस आहे, निर्दयी. जी लोक बाजूला झालीत ना ती सांगतायत तो निर्दयी माणूस आहे. अरे ओढून ताडून आज ते तिथं तुझे गेलेले चाटी गँग तुझी तिथं काय ते 10-15 माणसं बसवले मागं आणि संघर्ष योद्धा मनोज जरांगे आज इथे अंतरावलीमध्ये लोक इतके आलेत. कुठं आलेत? अंतरावलीमध्ये नाही बरं का, पांडुरंग तारकच्या वावरामध्ये. का बरं निवडणुकीच्या अगोदरच्याच बैठकी का बरं पांडुरंग तारकच्या वावरात होतात? निवडणुकीनंतरच्या सगळ्या बैठकी, सगळ्या मीटिंग अंतरावली सराटीमध्ये. परंतु निवडणुका आल्या की त्या बैठकी कुठं होतात? पांडुरंग तारकच्या ड्रॅगन फ्रूटच्या वावरामध्ये, फार्म हाऊसला. त्याचं कारण काय माहिती का, की जे मंडळी येतात ना मग ते उमेदवार असतात, मग कुणाकुणाला उभं राहायचंय आणि तुला ना मी करतो सपोर्ट, तुला, तुलाच पेटी आण, बंडल आण, पोतं आण, असं चालू असतं यांचं. हा, पण आत्ता तुला पेटी भेटणार नाही, बंडल भेटणार नाही, पोतं पण भेटणार नाही. जरा नंग्या, लक्षात ठेव. आता 1 रुपया ओवाळणी पण टाकणार नाहीयेत लोक तुझ्यावर, लक्षात घे. हा, लोकांना कळून चुकलेलं आहे तू बंडलबाज आहे, तू लफंगा आहे, तू खोटारडा आहे, तू नाटक्या आहे. कळलं ना? आता माझे शब्द लिहून घ्या. उद्याच्या बैठकीला लोक कमी आलेत की हा 2 दिवसानंतर ऍडमिट होणार बघा. माझे शब्द लिहून घ्या रे महाराष्ट्राने. उद्याच्या बैठकीला लोक कमी आले की हा आठवड्याभरामध्ये, पुढच्या आठवड्यामध्ये हा गॅलक्सीमध्ये ऍडमिट होणार. माझी किडनी फेल झाली, माझा अमकं झालं, माझा कांदा झाला, लसूण झाला, ते समजून घ्या तुम्ही. असंच चालू होईल आता याचं.
बघा आता उद्याच्या बैठकीनंतर. आणि उद्या आपले ठरलेले शब्द, फडणवीसला बघतोच, त्याला पाडतोच, त्याला यावच करतो, तेच तेच. ह्याच्या पलीकडे काय अपेक्षाच करू नका, दुसरी काय अजिबात नाही. पण त्याला बीडचं प्रकरण दिसत नाही बरं का. हा, बीडचं प्रकरण त्याला अजिबात दिसत नाही बरं का. पोलीस नावाने ट्रूकॉलरला फोन नंबर सेव्ह केलेला आहे. हा, आता आम्ही कालच रेड पाडली ना ती, मला वाटलं पोलिसांना काही माहिती हवी आहे का, त्याच्यासाठी फोन करतायत, कारण I witness आम्ही लोक आहोत ना, म्हणून मी फोन रिसीव्ह केला. म्हणजे किती नीच. आणि काय म्हणतो माहिती का, संगीताताई आहेत का तुम्ही, तर लाईव्ह आहेत. मग लाईव्ह आहेत, कशाला रे फोन करतोय मला, कशासाठी करतोय फोन? हा, तुला माहिती आहे ना मी लाईव्ह आहे, कशासाठी करतोय फोन? किती वाजले? तुझ्या बायकोला असा कोणी फोन केला रात्रीचा तर चालेल का? होय रे, माझ्या बायकोच्या नावाने म्हणतो, तुझी बायको पोलीस आहे होय रे? हा, ट्रूकॉलरला पोलीस नावाने फोन करता रे सेव. भिकाऱ्यांनो, अवकात आहे का तुमची? पोलीस नावाने सेव करतायत फोन करत्यांमध्ये सगळी तीच पैदाइशाची, महिलांची छेड, महिलांची हेळसांड, विनयभंग, गलिच्छ बोलणं महिलांना. कुठे गेली आता ती पम्मी? ए पम्मी दिसत नाही का ग तुला? पम्मी, पम्मीचं चालू झालं वाटतं सीझन आता. हा, मडक्या तोंडाची सुस्मी कुठे गेलेलं? खडसेची मुलगी, खडसेची रोहिणीताई, गाजराचं तुम्ही हार घातलाय सकाळी बघितलात आम्ही. ते बीडच्या प्रकरणावर बोला की हो जरा, दिसना झालं तुम्हाला? बाई ग, कुणालाच दिसना झालं ते प्रकरण. अच्छा, तर अशा पद्धतीमध्ये नंग्या पुंग्याच्या लोकांचा नंगानाच चालू आहे आणि अख्खी गँग त्याची अशीच आहे बरं का. तो हनुमंत मुळीक बघितला असेल, तो कुरणकर कुरणकर कुरणकर, त्याने एक ठेवलेली बाई पुण्यामध्ये, ती अशी स्टेटसला ठेवती, आहो वाढदिवसाच्या शुभेच्छा तुम्हाला आहो, बरं का. याच्यासोबतचा फोटो ठेवती शिवाय स्टेटसला. हे बरेच असे, बरेच लोक असे आहेत. हां, तर असं चालू आहे. आणि दुसऱ्याचं बघतीये वाकून. आता तुझ्या आईने 4 नवरे केले, तुझा बाप काही वेळच देत नसेल तुझ्या आईला, त्याच्यामुळे तिला 4 करावे लागलेत. आता तिचा काय दोष आहे बिचारीचा रे, नाही का? तुझा बाप तर वेळ देत नसेल ना तिला, त्यामुळं.
तर अशा पद्धतीमध्ये महाराष्ट्राला कीड लावलेला आहे या जरांग्याने, भिकार चोटणे, नीच माणसाने. आणि उद्याच्या नंतर आता त्याचं बघा तुम्ही काय होणार आहे. उद्या गेला ना की तो आठवड्याभरातमध्ये आता गॅलेक्सीमध्ये ॲडमिट होणार. माझ्या किडन्या फेल झाल्या आणि मी मरतो ना, आता यान हे शेवटचं आणि आता एवढ्या बारच्यानं यान. लोकांच्या प्रतिक्रिया बघा त्याच्या व्हिडिओवर काय असतात. ए बाबा, मागच्या वेळेस आलो होतो, आता नसतो येत आम्ही, आमच्या शेतातले कामं करू दे लोक म्हणतात. तुझ्या नादी नाही लागायचं म्हणतात आम्हाला, तुझ्या नादी लागून फसलो आम्ही, वाशीतून वापस आणलं म्हणतात आम्हाला तू. मला त्या महिलांना सांगायचं ज्याला नाचत असतात ना त्यांना बरं का, की आता का बरं दिसत नाही का तुम्हाला? मला एका दादाने सांगितलं की ताई तो जर व्हिडिओ तुम्ही बघितला ना त्या मुलीची कशा पद्धतीत त्याने तिचा छळ केलेला आहे, तुम्हाला इतका त्रास होईल ना की तुम्ही म्हणाल माझ्या पुढे जर आला ना हा काय दिसतो दैत्या तो, बघा ना याचे सगळे या रगेल नालायक दोड काय का रगील हा जरा नंग्या, याचे सगळे लोक तुझ्या जरा नंग्यापेक्षा चांगली रे कार्तिक, तुझं नाव लय छान आहे बरं का, तुझ्या जरा नंग्यापेक्षा माझी भाषा खूप चांगली आहे. हे तिकडे जाऊन त्याला सांग, ते टन्ना चिन्ना म्हणू नको मला छत्रपतींच्या पुतळ्याखाली बसून का. बाकी त्याचे कार्यकर्ते असेच निघणार आहे बाहेर, सगळ्यांचं एक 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 कांड बाहेर निघणार आहे, बिलकुल बघत राहा फक्त. हा बायलवेडे आहेत, हा पण बायलवेडा आणि याची अख्खी टीम पण बायलवेडी बरं का. बघा तर चला हरकत नाहीये, मस्त खास मस्त राहत जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणार असतो, परंतु तुमची संगीता दैवान.